श्रोते हो, श्राव्यकथा मराठी या चॅनलवर आपले स्वागत आहे. श्रोते हो, आपण जर अद्याप आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका. श्रोते हो, मी आपल्याला निवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्त श्री व्यंकट पाटील यांनी लिहिलेली वारसा ही कादंबरी आता सादर करत आहे. या कादंबरीचा पुढील 8वा भाग. बघता बघता 2 वर्ष निघून गेली. हिरा आता शाळेत जाऊ लागली होती. जना दिवस रात्र शेतात राबत होती. जना आणि वच्छी नवरा बायको एकमेकाला सोडून राहत नव्हती. शेतात गेली तरी दोघं, घरात आली तरी दोघं. सुखानं संसार चालला होता दोघांचा. वच्छी मला म्हणाली, आता भाऊ एखादी पोरगी बघा आणि लग्न करा, असं एक एकटं राहणं बरं नाही. तिच्या बोळावर मी चिडून म्हणालो, वच्छे आता हा विषय पुन्हा काढू नको. आता लग्न नाही आणि काही नाही. एकटा जीव सदाशिव राहायचं ठरवलंय मी. त्यावर वच्छी म्हणाली, नाथाभाऊ, बाळूदादा, रंगराव अण्णा ही माणसं चांगली आहेत हे खरं, पण कोण कोणाला शेवटपर्यंत पुरलंय का? तेव्हा मी सांगतो ते ऐका, बाळूदादांचं ऐका आणि करा लगीन, सगळं ठीक होईल. जना आणि वच्छी या दोघांना बघितलं म्हणजे मला येसूची आठवण यायची. कधी कधी वाटायचं एकटं राहण्यात काय अर्थ नाही, जावं गाव सोडून, भगवी कपनी घालून पंढरपूरला विठूच्या दारात पडून राहावं. मन चंचल असतं. कधी कधी पुन्हा हिराचा विचार डोक्यात यायचा. त्या पोरीनं लळा लावलाय, तिला सोडून जाणं हा विचार पडत नव्हता. मी कधीतरी गावात घरात जायचो, साफसफाई करून पुन्हा घर बंद करून मळ्यात येऊन राहायचो. एक दिवस गावात घरला जाऊन साफसफाई करून परत यायला निघालो तर रंगराव अण्णांची आई समोर आली. नाता गावाकडं आल्यावर एखादी चक्कर मारत जा घराकडे, येतोस कधी जातोस कधी काय समजत नाही, आणि काय अवतार वाढवून ठेवलायस, सुतकी तोंडानं राहतो, दाढी वाढली, डोक्याला तेल बिल काय लावत नाही वाटतं. नाता जरा माणसात ये, तुझं दुःख आम्हाला कळत नाही काय, चल घराकडं. असं म्हणून म्हातारी घराकडे चालू लागली. तसा मी काही न बोलता तिच्या मागे गेलो. समोर ओटीवर बाळूदादा झोपाळ्यावर बसले होते. मी वाकून रामराम करून खाली बसलो. रंगराव अण्णांची आई बाळूदादाला म्हणाली, तुम्ही एवढं दुनियात नुसतं फिरतय, आता एखादी पोरगी बघा नाताभाऊ करता. त्याचा अवतार बघा कसा झालाय तो. लहान वयातच तो म्हाताऱ्यासारखा दिसायला लागला. आतापर्यंत गप्प बसलेले बाळूदादा म्हणाले, अगं मी त्याच्या कधीपासून मागे लागलोय, हा गडी नागलाचं नावच काढू देना. रंगराव अण्णा बाहेरून आले. ओसरीवरून ते म्हणाले, दादा सोलापूर कुर्डुवाडीजवळ एक बकरापूर गाव आहे, त्या बकरापुरातलं एक चांगलं स्थळ आलंय आपल्या नाथाभाऊ करता. बाळूदादाने विचारलं, एवढ्या लांबचं स्थळ कोणी आणलंय?
त्यावर अण्णा म्हणाले, नाथाभाऊंचं मूळ गाव कुर्डुवाडीजवळच आहे आणि तिथलाच एक जनावराचा व्यापारी आज कराडला भेटला होता. त्यानं सांगितलं, बदलापुरातल्या विष्णू कदमची पोरगी चांगली देखणी आहे. घरची परिस्थिती गरीब आहे, पण घराणं चांगलं आहे. रंगराव अण्णाची आई म्हणाली, बघ नाथा, बोलाला आणि फुलाला गाठ पडली. अण्णा, आमच्या नाथाभाऊच्या लग्नाचा विषय चालला होता आणि तू पण पोरगी शोधून आणलीस बघ. आता बिनकामाचा वेळ घालू नका. कोण आहे बघा तो विष्णू कदम आणि सोयरीक जुळते का बघून घ्या, म्हणजे उरकून टाकू हातासरशी. असं म्हणून घरात जाऊन त्यांनी अण्णाला पाणी आणून दिलं. नाही होय करत सगळ्यांनी तयार केलं नाथाभाऊला. रंगराव अण्णा बाळूदादांनी पुढाकार घेऊन माझं तुझ्या आईशी सारजाबरोबर लग्न लावून दिलं. जनार्दन आणि वच्छी या दोघांना लई बरं वाटलं. जनार्दन आणि वच्छीने हिराला त्यांच्या घरात मळ्यात घेऊन गेले. पण हिरा माझ्याशिवाय राहत नव्हती. पण पोरगी मी मळ्यात गेलो की माझ्या मागं फिरायची. मी मागचं कसं तरी विसरून सारजाबरोबर संसाराला सुरू केली. मी पहिल्यापासून कमी बोलणारा, त्यात पहिली बायको येसू तिच्या मागं. आई बापानं हा संसार सोडून मला पोरकं केल्यानं माझा स्वभाव आणखी बदलला होता. माझं बोलणं खूप कमी झालं होतं. कारणाशिवाय मी कोणाशी बोलत नव्हतो. आणि ही सारजा भोलगेवडी, दिसायला एकदम चांगली, बोलका स्वभाव, कोणाशी बिनदिक्कत बोलायची. तिला कोणाची ओळख पळख लागत नव्हती. घरचा बाहेरचा तिला काही कळत नव्हतं. की मुद्दामून करत होती हे मला समजलं नाही. मी तिला अनेकदा सांगितलं, सारजा तू नवीन आहेस गावात, कोणाशी लगेच बोलू नये, गरज पडली तरच बोलावं. तर म्हणायची, लोकांशी बोलायला काही पैसे पडतात काय? तिच्या या वाक्यावर तिच्यात आणि माझ्यात वाद होत होते. 1-2 महिन्यातच गावात प्रत्येकाच्या तोंडात सारजा हे नाव आलं. गावातली पण तुकार माणसांना अशी बाई बघितली की त्यांच्या कामुक नजरा तिच्याकडे लावून बसायचे. आंबट शौकीन काही तर काम काढून माझ्या घरात येऊन माझ्याशी बोलण्याचं नाटक करून सारजाशी सलगी करण्याचा प्रयत्न करत होते. मी घरात नसलो की सारजा कोणाबरोबर पण बिनधास्तपणे हसत खिदळत बसायची. मला ही गोष्ट पटत नव्हती. सुरुवातीला मी तिला समजावून सांगितलं, पण ती काही फारशी सुधारली नाही. मला लगीन करायचं नव्हतं, पण मला समजावून सांगितलं म्हणून मी सारजाशी लग्न केलं. पण सारजा एकदम वेगळीच बाई निघाली. लग्नानंतर 4-6 महिने असेच गेले. रोजच आमच्या दोघात भांडणं होऊ लागली. मी गावात येणं कमी केलं. कधी आलोच तर 2 घास खाऊन स्वतःच्या घरात मी उपऱ्यासारखा झोपत होतो. दुसरं लग्न करून मी मोठी चूक केली होती. जन्मात चांगलं काहीतरी करावं असं ठरवलं आणि घडलं वेगळंच. आता मला गावातली लोक उघडपणे नाव ठेवत होती. आम्ही नवरा बायको असून नवरा बायकोसारखं आमच्यात नातं राहिलं नव्हतं. सारजा आता उघडपणे छचोरपणा करत होती, तरी पण मी दुर्लक्ष करून राहत होतो.
त्याच घरात बाथरूम बांधण्यासाठी तिनं हट्ट धरला. मी ओळखीचा बाजूच्या गावातला संतोष कुंभारला घराकडे बोलवून बाथरूम बांधायला सांगितलं. संतोष कुंभारला घरातलं काम दिलं आणि माझ्या आयुष्याची होळी झाली. मी उठलो, त्यांच्याजवळ गेलो. त्यांच्या खांद्यावर हात ठेवून म्हणालो, नाथाभाऊ, तर तुम्ही रडू नका, वाईट वाटून घेऊ नका. त्यांनी माझ्या खांद्यावरचा हात झटकला. माझ्यावर ओरडले, लांब हो माझ्यापासून, हात लावू नको मला आता, जा निघून आता. मी सगळं विसरून माझं आयुष्य जगत होतो. कशाला आला ते माझ्या जखमेवर मीठ चोळायला? आता कुठं माझ्या मनावर झालेल्या जखमांची खपली धरली होती, ती खपली येऊन काढलीस. नाथाभाऊ, आता एक माझी चुकी काय ते सांगा. माझं वाक्य संपताच पुन्हा ते ओरडून म्हणाले, जा तुझ्या आईला विचार चुकी कोणाची ते. काय बोलावं ते कळेना. संतोष कुंभार घरी आला आणि घडू नये ते घडलं. आईची चुकी की बापाची चुकी? संतोष कुंभार आणि सारजा दोन शरीर वासनांध होऊन एकत्र आले, माझा जन्म झाला. हे त्रिवार सत्य आहे. मग मी नाथाभाऊला बाप कसा म्हणू? पण हो, तो माझा बापच होता आणि आहे. सारजा आणि नाथाभाऊ यांनी समजा समक्ष एक दोघांना त्यांनी वरलं होतं. कायद्यानं मी त्यांचा वारस आणि नाथाभाऊ माझा बाप होता. मी माझ्या नावापुढे पंढरीनाथ साबळे नाव जोडलं होतं. माझ्या दृष्टीने नाथाभाऊ हेच माझे बाप होते. थोड्या वेळाने अंधार पडू लागला. मळ्यात काम करणारी बाया माणसं घराकडे जाऊ लागले. रंगराव अण्णा मळ्यातून फिरून परत आले. म्हणाले, चला नाथाभाऊ घराकडं. दिनकर, झालं का बोलणं बापलेकाचं? असं म्हणताच नाथाभाऊ हात जोडत अण्णांना म्हणाले, अण्णा नका जोडू नातं, जोडून नाती जुळत नाहीत, ती जन्मापासून असावी लागतात. कोण कुठला तरी येतो आणि मला बाप म्हणाला, मला येडा समजला की काय? अण्णांनी विषय थांबवला. आम्ही घरी आलो. जेवण करून ओसरीतच सतरंजीवर अंग टाकलं. काल रात्रभर प्रवासात झोप लागली नव्हती. सकाळपासून त्या वारसाच्या नादात झोप लागली नव्हती. मन अजून काहीतरी जाणून घेण्यासाठी उत्सुक होतं, पण शरीर थकल्यामुळे झोप कधी लागली ते समजलं नाही. सकाळी थंडीमुळे लवकर जाग आली. घड्याळात बघितलं तर 7 वाजले होते आणि मी एकटाच ओसरीवर झोपलो होतो. उठून अंथरूण पांघरून घडी करून एका कोपऱ्यात ठेवले. सकाळचे प्रातर्विधी आटपले. आंघोळ करून मी ओसरीवर बसलो. रंगराव अण्णांच्या पत्नीनं आपुलकीने चौकशी करीत मला म्हणाल्या, सारजा आता कुठं असते, म्हणजे राहते कुठे? मी त्यांना थोडक्यात माझी आईची आणि सीमाची माहिती दिली. रंगराव अण्णांच्या पत्नीनी मला चहा नाश्ता देऊन त्या घरात गेल्या. मी ओसरीवर उभा राहून भिंतीवरील फोटो बघत होते. काल नाथाभाऊंनी त्यांच्या आई वडिलांबद्दल बरंच काय सांगितलं होतं. तेवढ्यात मागून रंगराव अण्णा ओसरीवर येत म्हणाले, काय दिनकरराव, काय चाललंय? त्यांच्या आवाजानं मी झटकन मागे वळून बघितलं. काही नाही, फोटो बघत होतो. रंगराव अण्णा बहुतेक सर्व आवरून आले होते. सफेद शर्ट, धोतर, डोक्यावर टोपी आणि भारदस्त शरीर बांधा. त्यांनी फोटोसमोर उभं राहून आपल्या आईवडिलांना नमस्कार करून झोपाळ्यावर बसले.
बसा दिनकर, हे माझे आई वडील. दोघांनाही देवाज्ञा झाली. त्यांची पूर्वपुण्याई म्हणून आम्ही या वाड्याचे 50 एकर जमिनीचे मालक आहोत. मी समोर ओसरीवर बसत म्हणालो. काल नाथाभाऊंनी सगळी माहिती दिली मला. त्यांची स्वतःची वैयक्तिक व तुमची. तुमच्या घराबद्दल बरंच काही सांगितलं त्यांनी. तुमच्यासारखी माणसं आज फक्त खेड्या गावातच बघायला मिळतात. मुंबईत शेजारच्या फ्लॅटमध्ये कोणी मेला तर दोन दोन दिवस समजत नाही. तुम्ही होतात म्हणून नाथाभाऊंचं जीवन व्यवस्थित आहे. आमचं बोलणं चालू असताना नाथाभाऊ बाहेरून ओसरीवर आले. त्यावेळी अण्णांनी विचारलं, नाथाभाऊ आज काय कामाची जुळणी? नाथाभाऊ म्हणाले, आज महत्वाचं काही नाही. मळ्यात खालच्या बाजूला ऊसाला पाणी चालू करायचंय. वरल्या रानातला ऊस तोडायला घेतला आहे. जना त्या कामाच्या मागे आहे. त्या दोघांचं बोलणं चालू होतं आणि मी ऐकत होतो. नाथाभाऊंनी माझ्याकडे बघून न बघितल्यासारखं करून ते निघून गेले. नाथाभाऊ घरात गेल्यावर मी अण्णांना विनवणीच्या सुरात म्हणालो, अण्णा तुम्ही तरी समजावून सांगा नाथाभाऊंना. माझं ते काही ऐकायच्या स्थितीत नाहीत. काल त्यांनी त्यांच्या जीवनातल्या घडामोडींचा इतिहास मला सांगितला. बऱ्याच गोष्टी मला पटतायत, पण त्यांनी माझ्या जीवनाचा पण थोडाफार विचार करावा असं वाटतं. अण्णा म्हणाले, हे बघ दिनू, नाथाभाऊ हा पहिल्यापासून एक कल्ली स्वभावाचा माणूस आहे. त्यात तो मितभाषी, कोणाशी जास्त नाही बोलत. आयुष्यात त्यांनी खूप ठोकरा खाल्ल्यात. त्याच्या त्याच्या स्वतःच्या जीवनाकडे सकारात्मक बघण्याची नजर आता राहिली नाही. त्याला आम्ही कसा तरी दुसऱ्या लग्नात तयार केला होता. आम्ही तिथेच नको ते घडून गेलं आहे. त्यामुळे आता मला सुद्धा त्याच्यावर जास्त दबाव टाकता येत नाही. तू पुन्हा मळ्यात नाथाभाऊंची भेट घे आणि प्रयत्न कर. मी बराच वेळ उसरीवर येराझाऱ्या घालत होतो. मनात विचारांनी थैमान घातलं होतं. काहीतरी करून सोक्षमोक्ष लावायचा. मी तिकडून मळ्यावर आलो. कामगार शेतात काम करत होते. मी शेतातल्या घरासमोर खुर्चीवर बसून नाथाभाऊंची वाट पाहत होतो. साधारण 11 वाजता नाथाभाऊ एका हातात किटली आणि जेवणाचा डबा घेऊन आले. हातातली किटली खाली ठेवत म्हणाले, जेवणाचा डबा आलाय, त्यातलं जेवण करून घे, असं म्हणून ते मळ्यात जायला लागले. मी खुर्चीवरून उठून त्यांना आडवा येत म्हणालो, नाथाभाऊ मला तुम्ही टाळू नका. जेवण नको, तुम्ही पाहिजे आहात. माझ्याबरोबर तुम्ही मुंबईला चला. तुम्हाला आता शेतातली कष्टाची कामं होत नाहीत. मी तुम्हाला आरामात सांभाळतो. नाथाभाऊ थांबले आणि ते म्हणाले, पहिले जेवण करून घे, मग आपण बोलू. मी त्यांना विचारलं, तुम्ही जेवलात का? त्यावर ते म्हणाले, मी घरी नाश्ता करून आलोय, तू खाऊन घे, मी जेवीन तासाभरानं. असं म्हणत त्यांनी जेवणाचा डबा माझ्यासमोर ठेवला. कसे बसे मी 2-4 घास खाऊन डबा बंद करून नाथाभाऊंना म्हणालो, पुढं काय झालं? ते म्हणाले, पोरा काय पाहायचं राहिलंय, देवानं माझी परीक्षाच घेतली. सारजा गाव सोडून मला सोडून कशाची पर्वा न करता निघून गेली. गावातल्या लोकांना पुन्हा एक विषय मिळाला होता चर्चा करायला. मी त्याचवेळी गावातल्या घरात येणं बंद केलं होतं. माझा माणसांवरचा विश्वास उडाला होता. मी जास्त वेळ मळ्यात राहत होतो. हिरा पोर माझ्याजवळ होती, तेवढंच मला विरंगुळा होता. ती माझ्याजवळ राहत असल्यानं मी इतरांचा विचार करणं सोडून दिलं. दिवस जात होते. हिरा आता 8-9 वर्षाची झाली होती. ती शाळेत जात होती.
जना आणि वच्छीचा संसार सुखात चालला होता. कोणाची नजर लागली ते कळलं नाही. उन्हाळी वळव्याचा पाऊस जोरात पडला होता. मोठी वावटळ सुटली होती. आभाळात वीज कडाडत होती. शेतातली गावातली लाईट गेली होती. वादळानं मोठी मोठी झाडं पडली होती. उभा ऊस पिळकून खाली पडला होता. रात्री उशिरा वादळ सुरू झालं होतं, पण सकाळपर्यंत नंतर चकचकीत झालं होतं. नेहमीप्रमाणे सकाळी जना आणि वच्छी मळ्यात गेले. ज्या रानातला ऊस पडला होता तिथे गेले आणि तिथेच घोटाळा झाला. बोलता बोलता ते थांबले. त्यांचा गळा दाटून आला. डोळ्यातलं पाणी पुसत म्हणाले, एका मिनिटात होत्याचं नव्हतं झालं. काय झालं काय नाथाभाऊ? नाथाभाऊ डोळे पुसत म्हणाले, वळवाच्या पावसात आणि वादळात इजेच्या खांबावरची तार तुटून उसात पडली होती. ती त्या दोघांना दिसलीच नाही. जना चालता चालता ओरडून खाली पडला. ते बघायला वच्छी त्याच्या मागे धावली तर ती बी खाली पडली. कोणाला काही कळलंच नाही. विजेच्या लाईटचा शॉक लागून दोघंही एकावेळी हातात हात घालून कायमची निघून गेली. मळ्यात सारं गाव जमा झालं. वायरमॅन आलं, पोलीस आलं. दोघं बी काळी ठिक्कर पडली होती. एका क्षणात जना आणि वच्छीनं आमचा निरोप घेतला. 8-9 वर्षाची हिरा, तिला काय तर समजतच नव्हतं. जगणं मरणं काय असतं ते तिला कळत नव्हतं. ती निर्विकारपणे दोघांकडे बघत होती. सारा गाव हळहळला. त्यांच्या गावाकडे निरोप पाठवल्यानंतर गावाकडून त्यांचे एक दोन चुलत भाऊ नातेवाईक आले. त्यांच्या समक्ष रंगराव अण्णांनी त्या दोघांचं क्रियाकर्म केलं. हिराच्या नावावर बँकेत 50,000 रुपयांची ठेव ठेवली. ते म्हणाले, आम्ही आहे तवर काही नाही, पण त्या पोरीच्या पुढच्या आयुष्यासाठी बँकेत राहू दे. हिराला घेऊन जाण्याबाबत चर्चा केली, पण जनार्दनच्या चुलत भावाने तिला सांभाळण्यास नकार देत म्हणाला, आम्ही गरीब माणसं, आमच्या कुटुंबाचंच पोट भरताना नाकी दम येतो. आता हिला कुठं पोसत बसू? मी हिराला सांभाळणार असं ठासून सांगितलं. त्याबाबत रंगराव अण्णांनी तहसीलदारांना पत्र दिलं. त्या दिवसापासून हिरा माझ्याकडे राहू लागली. हिरा दिवसागणिक वाढत होती. ती 12वीपर्यंत शाळा शिकली. नंतर एक स्थळ बघून मी तिचं लग्न 2 वर्षापूर्वी लावून दिलं. अधूनमधून येत असते. तिला घर चांगलं मिळालंय. आता हिराच माझी वारसदार आहे. तिची जागा कोणी बी घेऊ शकत नाही. नाथाभाऊ बोलता बोलता उठत मला म्हणाले, पोरा, आता माझं आयुष्य संपल्यातच जमा आहे. त्यामुळे मला आता कोणाच्या गोतावळ्यात अडकायचं नाही. एकटं राहायची सवय झाली आहे मला. तू निघून जा. मला कुठेही जायचं नाही. हा गाव, गावातली माणसं, रंगराव अण्णांचं घर हेच माझ्यासाठी सगळं आहे. आपलं गाव बरं गड्या. मी त्यांच्याकडे शून्य नजरेने बघत होतो. मला काही सुचत नव्हतं. एखाद्याच्या आयुष्यात किती संकटं यावी त्याला काही हिशोब नव्हता. नाथाभाऊंचं आयुष्य म्हणजे संकटांची मालिका होती. मी त्यांना म्हणालो, नाथाभाऊ, तुम्ही तुमच्या आयुष्यात अनेक चढ उतार बघितलेत. मला इतका काही अनुभव नाही. आयुष्यात एक बाप नव्हता म्हणून मला डोंगराला एवढं दुःख समोर उभं होतं. माझ्या इतकं दुर्दैवी कमनशिबी कोणी नसावं असं मला वाटत होतं. पण तुम्हाला भेटलो आणि जगात अनेक दुःखी लोक असतात याची जाणीव झाली.
आणि म्हणून म्हणतो आता माझ्याबरोबर चला, पुढचं आयुष्य तरी सुखात घालवा, आनंदात घालवा अशी माझी इच्छा आहे. मी बोलायचं थांबवलं. नाथाभाऊ म्हणाले, पोरा, या जगात सुख कोणाला तरी मिळालं आहे का? आता ते परमेश्वराला चुकलं नाही, तिथं हा माणूस काय पाळापाचोळा. श्रीरामाला 14 वर्ष वनवास भोगावा लागला, मग साधारण माणसाचं काय घेऊन बसला आहेस? असं म्हणत नाथाभाऊंनी चक्क दोन्ही हात मला जोडत म्हणाले, जा दिनू, तू आल्या पावली परत जा. मला एकट्याला उरलेलं आयुष्य जगू दे. तू आलास काही निमित्तानं माझ्या उरातलं दुःख तुला सांगितलं आणि दुःखच आता माझी शिदोरी आहे. माझी हिरापोर आणि मी जगेन एकमेकाच्या आधारावर. ती माझ्या काळजाचा तुकडा आहे. तिला सोडून मी आता कुठं बी जाणार नाही. आम्ही दोघं बराच वेळ बोलत बसलो होतो. मी उठून उभा राहत मागे वळलो आणि एकदम चमकलो. आमच्या मागे रंगराव अण्णा उभे होते. मी पुढे येऊन अण्णांना विचारलं, तुम्ही कधी आलात? त्यांच्या चेहऱ्यावरून वाटत होतं आमच्या दोघांमधलं सगळं भाषण त्यांनी ऐकलं असावं. नाथाभाऊ उठून उभे राहत म्हणाले, अण्णा आवाज तरी द्यायचा. अण्णा म्हणाले, दिनू ऐकलीस का नाथाभाऊंच्या जीवनाची कर्मकहाणी? फार सोसलाय नाथाभाऊंना. त्या माणसानं आयुष्याबद्दल कधी तक्रार केली नाही की कोणाला दुःख कधी सांगितलं नाही. नाथाभाऊ इतकी वर्ष माझ्याबरोबर राहत आहे, पण कधीही एक चकार शब्द काढला नाही. आज त्यांनी तुला जे काही सांगितलं ते 52 कशी सोन्या इतकं शुद्ध आणि खरं आहे. तुमच्या दोघात काय नातं आहे त्यापेक्षा नाथाभाऊंनी पोर समजून तुला सांगितलं हे पुष्कळ आहे. अण्णा बोलत बोलत खुर्चीत बसले. नाथाभाऊकडे बघत म्हणाले, मग काय नाथाभाऊ, काय ठरवलं? जातोस की नाही दिनूबरोबर? त्यांच्या बोलण्यावर नाथाभाऊ अतिशय दीनवाणी चेहरा करून म्हणाले, काय करू अण्णा, मुंबईला जाऊन जिच्याबरोबर आयुष्य एकत्र काढायचं म्हणून बटा बामणाच्या साक्षीनं फेरे घेतले, जिच्या गळ्यात माझ्याच नावाचं मंगळसूत्र विश्वासानं बांधलं, तिनं अण्णा मंगळसूत्र काढून कोणाचा तरी हात धरून वावटाळासारखी निघून गेली. तिच्याकडे मी जाऊन राहावं हे तुम्हाला पटतं का? काय माहीत आत्तापर्यंत माझ्याशी एकनिष्ठ राहिली नाही. ती ज्याच्याबरोबर पळून गेली त्याच्याबरोबर तरी ती विश्वासाने राहिली असली याचं कोण खात्री देतंय? नाथाभाऊंच्या या वाक्यानं माझ्या मनात असंख्य इंगळ्या डसल्यामुळे ज्या वेदना होतात तसा माझा जीव घायाळ झाला. मी उठून उभा राहत नाथाभाऊंना हात जोडत म्हणालो, नाथाभाऊ थांबा, तुम्हाला माझ्या बरोबर यायचं नसेल तर येऊ नका, पण तिच्यावर आरोप करू नका. मी लहानपणापासून जसं मला कळतंय तसं तो एकच माणूस अधूनमधून घरी येत होता, पण ते माझ्या गैरहजेरीत यायचा. आईनं त्या संतोष कुंभारला ताकीद देऊन माझ्या बाजूला ठेवलं होतं. तिने एकटीनं मला सांभाळलं, मोठं केलं. बापाबद्दल तिनं मला नेहमीच अंधारात ठेवलं होतं. तिने केलेल्या चुकीचा पश्चाताप तिला होत होता, म्हणून तिनं संतोष कुंभारला सुद्धा मुंबईत घरात न घेता वेगळ्या ठिकाणी राहायला दिलं होतं. मला काहीच कळू देत नव्हते. लहानाचा मोठा झालो, अनेक वेळा बाप कोण आहे सांगण्यावरून आमच्यात वाद व्हायचे, पण ती माझ्या बापाबद्दल काही सांगायला तयार नव्हती. कदाचित तिने केलेल्या चुकीची उपरती झाली असावी किंवा माझ्या नजरेतून उतरू नये म्हणून नाथाभाऊ तुमच्याबद्दल काहीच सांगत नव्हते. मागच्या 6 महिन्यांपूर्वी माझ्या लग्नाच्या अगोदर आमच्या दोघात मोठं भांडण झालं.
मी एका दिवशी घर सोडून गेलो, दिवसभर घरी गेलोच नाही. जिच्याशी माझं लग्न होणार होतं तिच्या आईवडिलांनी माझ्या बापाबद्दल विचारणा केली होती. त्यावेळी घरात अकांड तांडव करावं लागलं होतं. नंतर तिनं मला तिच्या जीवनाची हकीकत सांगितली. त्यानंतर मी ज्या मुलीशी सीमाशी लग्न केलं त्यांना सर्व हकीकत सांगितली. माझा आणि सीमाचा प्रेमविवाह असल्यामुळे तिच्या घरच्यांनी जादा विरोध न करता आमचं लग्न लावून दिलंय. नाथाभाऊ, माझ्या लग्नात तुमची उणीव जाणवत होती. तुमच्याकडे बघायला यायला वेळ नव्हता. कालांतरानं माझ्या लग्नानंतर मी आणि सीमानं आईच्या मागे लकडा लावला. तुम्हाला भेटण्यासाठी मी हट्ट धरू लागलो. त्यावरून सुद्धा एक दोन वेळा विवाद झाला. शेवटी तिला परवानगी द्यावी लागली आणि मी मोठ्या आनंदानं तुम्हाला भेटायला आलो आहे. नाथाभाऊ, माझ्या प्रत्येक शब्दावर विश्वास ठेवा अगर ठेवू नका. आईच्या हातून एक वेळ चुकी झाली, तिनं अशी चूक पुन्हा नक्की केली नाही. तिनं स्वतःच मला हे सांगितलं आहे. म्हणून म्हणतो तुम्ही चला माझ्यासोबत, आईला पण बरं वाटेल. नाथाभाऊ मला मध्येच थांबवत म्हणाले, तिला काय वाटेल? जी माझ्याबरोबर 6 महिने पण नाही राहिली, आम्ही नवरा बायको म्हणून कोणताही व्यवहार केला नाही. आता 30 वर्षानंतर मला नवरा म्हणून कसा स्वीकार करेल? तू म्हणतो त्याप्रमाणे ती मला सांभाळेल, पण मी कसा काय तिचा बायको म्हणून स्वीकार करू? मला काही मान अपमान आहेत की नाही? नाही दिनू, आता ते घडणार नाही. पुरं आयुष्य एकाकी जगला नाथाभाऊला म्हातारपणी बायकोची कशी काय गरज वाटली? गावभर चर्चा होईल. कोणा कोणाच्या तोंडाला लावून मी त्यांना बंद करू? रंगराव अण्णा शर्टाच्या खिशातील रुमाल काढून तोंडावर फिरवून तो खिशात ठेवत म्हणाले, नाथाभाऊ, मी यापूर्वी देखील सांगितलंय आणि आता पण तेच सांगतो. तू जो काही निर्णय घेशील तो स्वतः, पण त्या अगोदर पूर्ण विचार कर. सर्जाने जे काही केलं आहे ते मलाच काय कोणालाच मान्य होणार नाही. पण आयुष्याच्या संध्याकाळी तिला जर खरंच पश्चाताप झाला असेल आणि ती तुझा सांभाळ चांगल्या प्रकारे करणार असेल तर तू काही दिवस मुंबईला जाऊन दिनूकडे राहावंस असं वाटतं. तूही आता एकटा आहेस, तसं आम्ही आहोतच तुझ्याबरोबर. आणि महत्वाची तुझी स्वतःची नसली तरी मानलेली पोर आहे हिरा, तिच्याकडं जा, तिचा विचार घे, ती काय म्हणते ते बघ, मग ठरवू काय करायचं ते. रक्ताची नाती कायम टिकतील याबद्दल मला काही सांगता येत नाही, पण तुझा मित्र म्हणून सांगतो नाथाभाऊ, जग उलटपालटं झालं, इकडची दुनिया तिकडे झाली तरी हा रंगराव अण्णा माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत तुझ्या बरोबर राहील असे वचन देतो. असं म्हणून त्यांनी नाथाभाऊला उजव्या हातावर उजवा हात ठेवून एक हात खांद्यावर ठेवला. नाथाभाऊ भरल्या डोळ्यांनी अण्णाकडे बघत होते. केवढा उदासीन चेहरा, उन्हा तानात काबाडकष्ट करून वृक्ष झालेला होता. दाढीची खुंट वाढलेली, केस वाढलेले, कुठून कुठून फिरलेले पाय, टाचेला मोठ्या मोठ्या भेगा पडलेल्या. त्यांच्या मनातूनच नाही तर डोळ्यातून दुःख ओसांडून वाहत होतं. सगळं जीवन त्यांनी दुःखात घालवलं, त्याचं दुःख माझ्यासारख्याला कसं कळणार? आजपर्यंत बाप कोण आहे माहीत नव्हतं म्हणून चरफडत होतो. आता बापाला समक्ष भेटलो, पण बाप असल्याचं जे सुख असतं ते मला मिळालं नाही, म्हणून मन दुःखी कष्टी झालं होतं. याला जीवन म्हणत असतील का?
उठ नाथाभाऊ, दोन घास खाऊन घे. भारदस्त आवाजात अण्णा म्हणाले. माझ्या विचारांची साखळी तुटली. नाथाभाऊ उठले. खांद्यावरच्या टॉवलनं डोळे पुसत म्हणाले, अण्णा, कशासाठी खाऊ आणि कोणासाठी जगू? आता माझी जीवन जगण्याची उमेद संपली आहे. असलं जीवन जगण्यापेक्षा रामकृष्ण हरी म्हणावं. दोन्ही हात आकाशाकडे उंचवत ते म्हणाले, जावं त्याला भेटायला, कायमचं न परत येण्यासाठी. नाथाभाऊ हळूहळू शेतातल्या घराकडे चालत जाऊ लागले. मी नाथाभाऊंच्याकडे बघत होतो. कमरेत वाकलेले बाजूला ठेवलेला डबा उचलून ते निघून गेले.